फ्रेंड्स, Bhakti's kitchen खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघतो आहोत गिफ्टिंगची गिफ्टिंगची भांडी बोलू शकतो ह्याला, किंवा गिफ्टिंगचे म्हणजे तुम्ही हे समजा लग्नाला देऊ शकता, बर्थडे पार्टीजला, ॲनिव्हर्सरीजला किंवा तुम्ही स्वतःच्या घरी सुद्धा नेऊ शकता. तर आता नेक्स्ट आपण ना शुगर सॉल्टसाठी आणि टी कॉफीसाठी हे बघतोय.
त्याच्यात नेक्स्ट हे बघा, फॅन्सी आयटम आहे थोडं. हे सेरामिकमध्ये तुम्हाला कॉफी, टी, शुगरचं असं बरणे आहे.
हे बघा, हे कॉफीसाठी आहे. ओके, हे बघा, ह्याचा आकार दाखवते तुम्हाला. हे बघा, एकदम फॅन्सी आहे. हे बघा, तर हे कॉफीसाठी आहे. हे बघा,
हे बघा, हे टी, हे शुगरसाठी आहे तुमचं, हा टी साठी आहे आणि त्याच्यासोबत एक ट्रे पण दिली आहे.
शुगरचं आहे. हे बघा, अच्छा,
तसं काय नाही, तुम्ही वेगळं वेगळं ठेवलं तरी चालेल किंवा एकत्र एका एकत्र तरी ठेवलं तरी चालेल.
हम्म, एकत्र ठेवलं तरी चालेल. आणि लीड लाकडाची आहे ना सर?
लीड वुडन आहे पूर्ण आणि ट्रे पण पूर्ण वुडन आहे.
वुडन आहे. अच्छा, पूर्ण लाकडाचं आहे.
हो, पूर्ण लाकडाचं आहे.
मग सर हा हे नाही होत खराब?
हे लाकडं फुगणार नाही, तुमचं सागवानचा लाकडं आहे, हा कधी फुगणार नाही.
हम्म, अच्छा, म्हणजे क्लीन करून पुसून व्यवस्थित ठेवायचा.
पाण्याने पण तुम्ही ठेवून दिलं एकदम तुम्ही ओल्या कपड्याने पूर्ण साफ करू शकता किंवा वॉश पण करू शकता.
ओके, हां हां.
तसं काही नाही की लाकडं फुगून जाणार करून, ते होणार नाही त्याच्यात.
मग ह्याची प्राइस काय सर साधारण?
हे बघा, हे थ्री पीसचं सेट आहे. समजा हे टू नाईन एट झिरोचं आहे, त्याच्यात डिस्काउंट होऊन जाणार तुम्हाला.
हां,
असं नाही आहे की याच्यात पॅटर्न्स पण खूप वेगळे, हांडी शेपमध्ये पण येतं आपलं नॉर्मल जसं घी पॉट यायचं अगोदरचे त्या शेपमध्ये पण येतं.
अच्छा, ओके, हम्म हम्म,
हा आहे किंवा राऊंडमध्ये तुम्हाला बरणीसारखा हवं तर बरणीमध्ये पण येतात.
अवेलेबल होणार.
सगळे अवेलेबल आहे आपल्याकडे याच्यातलं.
ओके ओके. ह्याची प्राइस किती बोलले सर?
हे टू नाईन एट झिरोचं आहे, याच्यात तुम्हाला ट्वेंटी पर्सेंट ऑफ होऊन जाणार.
ऑफ होणार. ओके.
हो,
तर आता नेक्स्ट आपण हा सेट बघतोय.
हा ॲक्च्युली आहे लेमन सेट, आम्ही आम्ही त्याला लेमन सेट सांगतो.
Okay,
बाकी सगळं ज्यूस सेट आहे किंवा तुम्हाला हे बघा, हे एक जग आहे आणि सिक्स ग्लासेस आहे.
juice, hmm, okay, serving set,
तुम्ही याच्यात serving कुठल्याही वस्तू सर्विंग करू शकता, तसं नाही फक्त ज्यूससाठी आहे.
okay okay, multipurpose use.
हे मल्टीपर्पज आहे सर्विंगवालं.
Okay, हे वुडन आहे का सर?
हा, हे ट्रे जे आहे हे वुडन आहे, हे सागाचं आहे, सागवान लगडं आहे, फुगणार वगैरे नाही तसं.
मग हे पण सेम सागाच आहे? अच्छा, म्हणजे फुगणार नाही. ओके, तर ह्याची प्राइस काय सर साधारण?
हे साधारण बघा, हे आहे पंच एकवीसशे ने बावीसशे रुपयाचा आहे हा.
अच्छा,
ह्याच्यात पण पॅटर्न्स वगैरे आपल्याकडे व्हेरायटी आहे खूप.
अवेलेबल आहेत आणि साईजेस पण आहेत
हो, सहा पीस आहे. हो, सायझेस पण येतात, जसं जगमध्ये सायझेस येतात, कोणाला छोटा हवा आहे, स्लीक नको तर मोठं पण येतं त्याच्यात.
तसेच. ओके,
असं नाही की छोटा मुँह आहे तर तसं नाही, छोटं तोंडवाला पण नाही, मोठं तोंडवाला पण भेटतं आपल्याकडे.
अच्छा, ओके ओके. तर आपण आता ही व्हरायटी बघितली गिफ्टचे, म्हणजे जे काही गिफ्टचे आर्टिकल्स असतात ना त्यांची. आणि हे स्पेशली ह्याच्यातलं अट्रॅक्शन आहे. हे बघा ना, म्हणजे कोणाला तुम्ही गिफ्ट म्हणून दिलं तर म्हणजे चार चांद लागतील. त्या टेबल असेल, जो सेंटर ऑफ टेबल असेल, तिथे असं ठेवलं तर खूप अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर वा वाटेल. तर आता हे बघूया आपण सर.
हा,
तर सर हे काय एक्झॅक्ट सांगा आम्हाला.
हे आहे असं वाईन सेट आहे, आम्ही त्याला वाईन सेट सांगतात.
अच्छा, हां,
बाकी तुम्ही ज्यूसचा शॉर्ट्स आहे किंवा जामून शॉर्ट्स असतात, जे हल्ली आता लोक पितात ना सर्व, त्यांच्यासाठी हे चांगले.
ओके, हे बघा, हां, ओके
जामून शॉर्ट्स, तुम्ही जामून शॉर्ट्स पण करू शकता किंवा ज्यूसचं पण कुठलंही तुम्ही प्रकाराचं करू शकता.
ओके.
जसं
तर हे बघा, इथे ना हा टॅप आहे. हा किती लिटरचा आहे सर?
हा आहे वन वन लिटरचा आहे हा.
वन लिटरचा आहे पुरा.
हो,
हे बघा, काचेचा आहे हा पूर्ण आणि इथून वरून पोर करायचं ना?
हो, वरून पोर करायचं आणि खालतून इकडे तुम्ही हे ऑन केलं टॅप तर खाली येणार पूर्ण.
हां, टॅपने. Okay okay.
Short glass,
आणि हे शॉर्ट ग्लासेस आहे सर.
शॉर्ट ग्लासेस आहेत.
हो, आणि याचा तुम्हाला मोठं हवंय समजा, हे तरी छोटे ग्लासेस आहे, याचा तुम्हाला मोठा हवंय तर मोठे ग्लासेसवाले पण सेट येतं.
ओके. हे बघ. हां, अवेलेबल होणार.
त्याचा थोडं शेप वेगळं येणार तुम्हाला,
अच्छा.
वाईनसाठी
वाईनसाठी येतं ते, तसं शेप वेगळं होणार, साईजेस वेगळं होणार आणि प्राइस वेगळं होणार.
ओके. प्राईज वेगळी होणार. ओके. हे बघा, तर आपण आता एवढे सगळे गिफ्टचे प्रकार बघितले. तसंच ह्यांच्याकडे नाही बघा गिफ्ट आर्टिकल्स भरपूर असे आहेत. तर हे ॲनिव्हर्सरीला, बर्थडेला किंवा कोणाच्या वेडिंगमध्ये तुम्ही देऊ शकता गिफ्ट. तर असा पूर्ण सेटच आहे. सर, ह्याच्याबद्दल सांगा थोडं.
हे राधाकृष्णाचं आपलं झुला आहे, आम्ही त्याला झुलाच सांगतो.
हम्म. हम्म.
हे वुडन फिनिशिंगमध्ये येतं आणि हे तुम्ही आपल्या वॉल वॉल हॉलमध्ये तुम्ही जे आपलं जे शोकेसिंग असतं ह्याच्यात ते लावतात ते.
हां. हो हो. किंवा हे बेडरूममध्येही ठेवू शकतो आपण.
हे तुम्ही बेडरूममध्ये पण तुमचं जे साईडला वॉल आहे किंवा तिकडे तुम्ही एक हा एक स्क्वेअरचं सेक्शन बनवून तुम्ही हे हँग करू शक हँग नाही करू शकत पण तुम्ही तसं प्लेस करू शकता त्याला.
हे बघ. हां, म्हणजे वर आपण हँग करू शकतो. हम्म. अच्छा, तर ह्याची प्राइस काय?
हे आहे सात हजार आठशेच आहे, याचा तुम्हाला ट्वेंटी पर्सेंट ऑफ होऊन जाणार.
हां, ऑफ होणार. सगळ्यात स्टार्टिंगला आपण हे बघतोय, तर हे फार युनिक वाटते सर, तर हे दाखवा आम्हाला नक्की काय. तर हे बघा, हे ना कटलरी सेट आहे.
हे स्पून, फोक
अच्छा,
आणि बटर नाईफचे दोन
बटर नाईफ,
हे बघा, असा ना पूर्ण सेटच आहे.
सहा सहा पीसचं सेट आहे.
आणि मेन म्हणजे त्याचं जे ठेवायचं जे बॉक्स आहे ना, हे बघा खूप युनिक आहे.
सहा बटर नाईफ आहे, सहा फोक आहे, सहा स्पून आहे, तसं वेगळं वेगळं पूर्ण सेट आहे.
अच्छा. हम्म.
ह्याच्यात तुम्ही हे बघणार, हे जे स्पून आहे हे पूर्ण क्वालिटी ब्रासची आहे.
बटर नाईफ आहे.
बटर नाईफ हो प्युअर ब्रास आहे, काहीच कोटिंग नाही आहे, हे पूर्ण ब्रासचे आहे आपले.
प्युअर ब्रास आहे, म्हणजे कोटिंग नाही आहे ही. ओके. हम्म.
आणि इझी टू क्लीन आहे, तुम्हाला असं नाही की काट पकडणार, हे वस्तूला काट पण नाही पकडणार, रस्ट फ्री आहे पूर्ण हा वस्तू.
अच्छा, हे बघा असं आहे हा. तर हा ना तुम्ही तुमच्या घरात पण म्हणजे ठेवू शकता किंवा गिफ्टिंग पण देऊ शकता, बर्थडे पार्टी किंवा काही इव्हेंट्स असतील ना तेव्हा.
याच्यात स्मॉल बिग दोन्ही स्पून आहे, एक मोठी जे तुम्ही पहिले बघितली, आता हा एक स्मॉल आहे त्याच्यातली.
अच्छा. ओके. तर हे बघा असा ओव्हरऑल आहे हा. हे बघा, याला खाचे केलेत असे. हे बघा, काढू पण शकतो का?
काढू पण शकणार.
हो,
याचा फोल्डेबल आहे, विथ केस आहे, विथ डीप आहे.
अच्छा, हे बघा. ओके, म्हणजे व्यवस्थित.
ट्वेंटी फोर पीसेस सेट आहे पूर्ण सेट.
हम्म. म्हणजे क्लीन करायला पण इझी आहे आणि पोर्टेबल आहे.
हां, इझी आहे, प्युअर ब्रास
प्युअर ब्रासचा सेट आहे.
आणि विथ कॅप आहे.
ओके.
स्वस्त केल्यानंतर असं तुम्ही ते झाकण ठेवू शकता वरती.
हां, म्हणजे ते खराब पण नको व्हायला.
हां, डस्ट पण नाही बस.
सर, मग हे वरचं जे हे आहे पण ब्रास आहे?
हे ब्रास नाही, याला कोटिंग आहे, प्लास्टिकवर कोटिंग.
कोटिंग, ब्रासची कोटिंग आहे. ही बघा, ही पूर्ण कोटिंग आहे ना, ही ब्रासची कोटिंग आहे. हे बघा. तर सर कितीचा हा सेट आहे पूर्ण?
हा आहे साडेचार हजारचा आहे सेट, त्याच्यात पण तुम्हाला डिस्काउंट भेटणार.
Four five
अच्छा, तर किती पर्सेंट पण डिस्काउंट?
हे तुम्हाला जाणार डिस्काउंट करून फिफ्टीन पर्सेंट ऑफ होणार याच्यात.
Fifteen percent off.
हो,
ओके. तर हा मोस्ट ऑफ सेट तुमच्या इथून म्हणजे काय इव्हेंटसाठी घेतला जातो?
हा ॲक्च्युली गिफ्टिंग वगैरेसाठी घेतात किंवा घराचं तुम्हाला जे फॅन्सी घर ज्यांनी
multipurpose.
डायनिंग टेबलवर ठेवायला.
एकदम लेजंड्स जे रॉयल प्लेसेस आहे त्यांच्याकडे असं काही तुम्हाला हे बघायला भेटणार.
रॉयल.
बाकी तुम्हाला रेग्युलर कुठे जास्त भेटणार नाही नॉर्मल घरीमध्ये.
अच्छा, हो, नॉर्मल असतात. हो हो, म्हणजे लक्झरी लक्झरियस गिफ्ट आहे.
हे त्याच्यासाठी किंवा गिफ्टिंगसाठी पण वगैरे लक्झरी लक्झरियस आयटम आहे.
हो
हे तुम्हाला लवकर कुठे भेटणार पण नाही बघायला अशी आहे.
हो, हे बघा. तर आता नेक्स्ट बघतोय आपण.
पहिले एक गिलास सेट बोलना, गिलास
सर
हे आहे इटलीचं प्रोडक्ट आहे. हा तुम्हाला ग्लास सेट आहे हा पुन्हा सहा पीसेस.
अच्छा, हां,
तुम्ही हे ग्लास बघणार, हे जे प्लेटिंग आहे त्याच्यावरती हे ट्वेंटी फोर कॅरेट गोल्डचे आहे.
गोल्ड प्लेट.
गोल्ड आहे.
हो, गोल्ड प्लेटिंग आहे.
ओके, हे ग्लास मल्टीपर्पज यूजसाठी.
तुम्हाला तसं नाही, हे मल्टीपर्पज तुम्ही यूज करू शकता घरात सर्विंग वगैरेसाठी किंवा तुम्हाला जसं घरी प- स्वतःसाठी वापरायचं तर तसं पण वापरू शकता.
ओके ओके, हां, किंवा गिफ्ट देऊ शकता. आणि याची पॅकिंग बघा किती सुंदर केली आहे.
हे तुम्ही गिफ्ट पण देऊ शकता आणि पॅकिंग पण आहे.
हे आहे ना गोल्ड प्लेटिंग आहे पूर्ण ही. हे बघा, पण एकदम रॉयल आणि शाही वाटतात एकदम.
आणि हे पूर्ण हँडक्राफ्टेड आहे. हा, आणि हे पूर्ण हँडमेड आहे, कुठलंही मशीनाचा प्रकार वापरला नाही आहे ह्याच्यात.
ओके, हँडमेड. अच्छा अच्छा, तर कितीचा सेट आहे हा पूर्ण?
हे पूर्ण हँड प्रिंट आहे. हा पूर्ण हा आहे असंच. हा सेट आहे समजा, नाही नाही हा सेट थोडा महाग आहे.
सहाचा आहे ना? नाही नाही, ग्लास सहा आहेत ना?
हा ग्लास सहा येणार याच्यात.
आणि ही हे काय ह्याचं हे लेदर.
हे त्याचं क्लिप आहे, जर का ते ग्लास हलले नाही पाहिजे किंवा पडले नाही पाहिजे तसं.
अच्छा, म्हणजे हलायला नको, फुटायला नको. हम्म.
हे तुम्हाला पूर्ण सेट साधारण आहे आठ हजार रुपयाचा आहे.
अच्छा, मग डिस्काउंट करून
त्याच्यात पण तुम्हाला डिस्काउंट येणार. आणि याच्यात तुम्हाला प्रिंट्स हवं आहे किंवा तुम्हाला कलर हवं आहे तर कलर पण वेगळे येतात, प्रिंट्स पण वेगळे येतात असं.
अवेलेबल होणार.
हो, अवेलेबल होतात.
मग हे क्लीन वगैरे कसे करायचे सर गोल्ड?
नॉर्मल तुम्ही जसं ते पाण्याने धुतात जसं, हां डॅमेज काहीच नाही आहे.
मग ते डॅमेज वगैरे नाही होणार?
तुम्ही जे नॉर्मल वॉश करतात साबणने तसंच वॉश करायचं आहे.
ओके, अच्छा, हे बघा असं आहे. तर आता नेक्स्ट बघूया. आता नेक्स्ट बघतोय आपण.
हा पण सेम कॅटेगरीचा आहे. तुम्हाला ट्वेंटी फोर कॅरेट गोल्ड प्लेटिंगचा आहे. हा हा आहे ट्रे तुम्हाला.
अच्छा, ओके, ट्रे आहे.
हो,
हे बघा, म्हणजे ह्याच्यामध्ये ना तुम्ही कॅश्यूज वगैरे किंवा काही सर्व करू शकता. तर हा तुम्ही गिफ्ट पण देऊ शकता किंवा तुमच्या घरी सेंटर ऑफ टेबल ठेवला तरी खूप सुंदर आणि रॉयल वाटेल. असं लक्झुरियस गिफ्ट आहे आणि त्याची पॅकिंग पण एकदम सुंदर केलेली आहे. हे बघा, असे हॉर्स आहेत आणि अशी लीड आहे. ह्याच्या आतमध्ये तुम्ही काही सर्व करू शकता. हे पूर्ण सर गोल्ड प्लेटेड आहे,
हे पूर्ण गोल्ड प्लेटेड नाही आहे. हे व्हाईट सेरॅमिकमध्ये, हा व्हाईट सेरॅमिकमध्ये पूर्ण गोल्ड प्लेटिंग केलेली आहे.
व्हाईट सिरॅमिक. अच्छा
ते मटेरियल जे आहे ते गोल्ड प्लेटेड नाही आहे.
अच्छा, आणि याची पॅकिंग पण एकदम रॉयल आहे.
फक्त हा जे आहे हा आहे, हे तुम्हाला हे सर्व जे बॉर्डर्स आहे ते सर्व गोल्ड प्लेटिंग आहे.
अच्छा,
आणि हे बघा त्याचं वरचं.
ओके, खूप सुंदर आहे. तर सर ह्याची काय प्राइस आहे साधारण?
हे पण तुम्हाला साडेआठ हजार पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, मग ह्याच्यावर मोठी लहान साईज?
तुम्हाला जसं साईज हवं आहे त्याच्यात हा फोर वाला आहे, मोठी आहे, लहान पण भेटेल तुम्हाला, तसं काही नाही.
ओके ओके, हे बघा, आणि ह्याची पॅकिंग बघा किती सुंदर केलेली आहे.
हे काय त्याला बेल्ट आहेत, म्हणजे ते हालायला नको म्हणून.
हो, ते हलायला नको म्हणून हे बेल्ट दिले त्यांना. सगळे साईडने ते क्लिप होल्ड होऊन जाणार.
हां, होल्ड होतात. म्हणजे जरी तुम्ही ट्रॅव्हल लांब कुठे गिफ्ट द्यायचे असेल तरी पण.
हा, ट्रॅव्हल लांब कोणती घेऊन गेले तरी ते हलणार नाही.
हां, आणि सर जर कोणाला आता समजा हे गिफ्ट तुमच्या थ्रू कोणाला तरी पाठवायचे, ॲड्रेस दिला तुम्हाला, तर तुम्ही
पूर्ण मुंबईमध्ये किंवा तुमचं आहे इकडे सेंट्रलमध्ये तुम्ही कल्याणपर्यंत किंवा बदलापूरपर्यंत किंवा वेस्टर्नमध्ये तुम्ही वसई विरारपर्यंत आपण पोहोचून देतो.
हां देणार.
हो, घरपोच आपण पोहोचत, फक्त ॲड्रेस पाठवायचा.
ओके, फक्त तुम्हाला ॲड्रेस द्यायचा आहे. फ्री डिलिव्हरी आहे.
फ्री डिलिव्हरी आहे, all over Mumbai free delivery आहे.
okay okay. तर आता नेक्स्ट बघूया. सर हे काय आहे?
हे सिरॅमिक, व्हाईट सिरॅमिक जे असतात त्याचं पावडरचा हा आपल्या हांडी आहे कुक अँड सर्वसाठी.
हम्म. अच्छा, ओके.
तुम्ही याच्यात हे फ्लेम प्रूफ पण आहे. जर का जास्त फ्लेममध्ये पण तुम्ही कुक केलं तर फ्लेमचे जे हे असतात मार्किंग्स ते तुम्हाला याच्यात दिसणार नाही.
आणि किंवा हे फुटणार वगैरे पण नाही हीटनी?
हे फुटणार नाही, पण जोरात जर का आपटलं तर हे फुटायचे चान्सेस असतात.
बरोबर बरोबर. पण हीटचा इफेक्ट नाही होत ना याच्यावर?
बाकी तुम्ही याला नाही नाही काहीच नाही. हे तुम्ही कलर पण पाहणार ना, त्याचे पण जे फ्युम्स असतात ना ते पण ते तुम्हाला फूडमध्ये नाही लागणार.
अच्छा. हम्म. हां. ओके.
तर जे टेस्ट जे आहे तुमचं, जे नॅचरल टेस्ट असेल फूडचं ते तुम्हाला भेटेल अर्धन भेट.
अर्धन एकदम. मग सर सिरॅमिक म्हणजे बेस्ट क्वालिटीची माती जी क्ले असतो तो बेस्ट क्वालिटीचा क्ले ना?
हो, जे बेस्ट, हो सिरॅमिक क्ले जे आहे, हो एकदम बेस्ट क्वालिटीचं आहे तुम्हाला.
अच्छा. हां, हे बघा, म्हणजे सगळ्यात बेस्ट क्वालिटीचा जो क्ले असतो ना त्याच्यापासून तयार केलेले असतात हे सिरॅमिकच्या वस्तू, आणि आता भरपूर चालतात आणि ट्रेंडिंगला आहेत. तर सर ह्याची काय प्राइस आहे?
हे आहे सध्या बघा, हे आहे अठराशे रुपयाचं आहे.
अठराशे.
हे बेसिक साईज आहे स्मॉलवाली.
हां.
याच्यात तीन साईज येतं, मीडियम पण येतं, एक लार्ज पण येतं.
Okay okay.
जसं तुम्हाला साईज हवं आहे. याच्यात कलर पण आहे, एक व्हाईट कलर आहे, हा ब्लॅक कलर आहे. सध्या आपल्याकडे व्हाईट कलर पण आहे.
हां.
येस,
ओके. तर हे शॉप एक्झॅक्ट कुठे आहे सर, इथलं ॲड्रेस?
हे आपलं नौपाडामध्ये आहे, गावदेवीच्या इकडे, ठाणा वेस्टमध्ये आहे.
हां. अच्छा.
आणि नियर बाय लँडमार्क तुम्ही कोणालाही सांगा गावदेवी मंदिर आहे आपलं किंवा गावदेवी माय मैदान आहे, हे आपलं गावदेवी मार्केट झालं, ते कोणी पण सांगणार तुम्हाला इकडे लगेच सोडून जाणार.
श्रीजी. हम्म. आपल्या शॉपचं एक्झॅक्ट नाव काय या ह्यावाल्या या शॉपचं?
आणि आपलं गोल्डन स्टील अँड अप्लायन्सेस शॉपचं नाव आहे. हो, आणि आपली एक ब्रांच इकडे नौपाडामध्ये आणि एक ब्रांच आपली मानपाडामध्ये पण आहे.
ओके. मानपाडामध्ये.
मानपाडामध्ये पण तुम्हाला तसंच व्हेरायटी भेटेल जे इकडे आहे तुमच्या, तुम्ही जे इकडे पाहताय
ओके. अच्छा. तर मी तुम्हाला ना थोडक्यात त्यांचं शॉप दाखवते. हे बघा, यांच्या शॉपमध्ये ना गिफ्टसाठी म्हणजे ह ज्या वस्तू तुम्हाला हव्या आहेत ना त्याच्यामध्ये एवढी अशी काय व्हरायटी आहे ना, म्हणजे हे बघा आता हे टी, शुगर, कॉफीचे डबे झाले, गिफ्टिंगचे आर्टिकल्स झाले, हे बघा लाकडाची भांडी झाली, वुडन झाली, किंवा असे ट्रे झाले, ग्लासेस झाले, डिनर सेट झाले, हव्या त्या वस्तू तुम्हाला या शॉपमध्ये अवेलेबल होणार. तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. हे बघा, अगदी भाजी मार्केटच्या समोरच समोरच आहे हे शॉप.
समोरच्या समोर.
तर हे सर असतात इथे, तर ह्यांना व्हिजिट करा आणि नक्की या शॉपमध्ये या.